नफा हवाय का? मग ऐका निफ्टीचा नाना. भाऊ, तुम्ही कधी झुडिओमध्ये शॉपिंग केलंय का? कमी दर, दर्जेदार मटेरियल आणि नवनवीन स्टाईल्स. बाहेर पडताना लक्षात येतं की दोन तीन बॅगा घेतल्या, पण हे झुडिओ चालवतंय कोण? ट्रेंट लिमिटेड, टाटा ग्रुपची फॅशन कंपनी. वेस्टसाईड, Zudio, लँडमार्कसारख्या ब्रँड्स ट्रेंटच्या मालकीच्या आहेत. पण एवढंच नाही, ट्रेंट म्हणजे आजच्या घडीला भारतीय फॅशन रिटेल मार्केटमध्ये जबरदस्त प्लेअर. पण ही कंपनी एवढी यशस्वी का झाली? फायदे काय, धोके काय आणि या शेअरनं किती रिटर्न दिले? चला, सगळं समजून घेऊ. ट्रेंट लिमिटेडची सुरुवात 1998मध्ये झाली. टाटा ग्रुपनं लक्ष्मीविलास स्टोअर्स विकत घेतलं आणि त्याचं रूपांतर वेस्टसाईडमध्ये केलं. सुरुवातीला थोडा वेळ लागला, पण वेस्टसाईडने मध्यमवर्गीय ग्राहकांमध्ये चांगली पकड बनवली. पुढे 2017-18मध्ये टाटांनी नवीन ब्रँड लॉन्च केला, Zudio. उद्दिष्ट: कमी दरात ट्रेंडिंग फॅशन सर्वसामान्य लोकांपर्यंत. झुडिओचा फॉर्म्युला साधा: दर्जा राखत स्वस्त दरात फॅशनेबल कपडे. आणि हे लोकांना इतकं आवडलं की 2020ला 150 स्टोअर होती, आज 2025मध्ये 600पेक्षा जास्त Zudio स्टोअर्स आहेत. कंपनीचं लक्ष 2026पर्यंत 1000 दुकानं. वेस्टसाईडचं नेटवर्क 200पेक्षा जास्त स्टोअर्स, प्रीमियम मिड सेगमेंटला टार्गेट करतं. ट्रेंटचे आणखीन ब्रँड्स: उत्साह महिलांसाठी, समूह प्रीमियम वेअर, स्टार बाजार रिटेल ग्रोसरी स्टोअर्स. या सगळ्यांचा फायदा म्हणजे कंपनीचं वार्षिक उत्पन्न वाढतंय. आता पाहूया शेअर्सच्या परफॉर्मन्सकडे. 2019मध्ये ट्रेंटचा शेअर 350च्या आसपास, 2024मध्ये 4300च्या आसपास. 5 वर्षात जवळपास 10 पट रिटर्न. 2023मध्ये थोडं करेक्शन झालं, पण अजूनही ट्रेंट पॉझिटिव्ह आहे. गुंतवणुकीमागची पाच कारणं: टाटा ग्रुपचं मजबूत व्यवस्थापन, झुडिओचा जलद विस्तार, ब्रँड डायव्हर्सिटी Zudio, वेस्टसाईड, उत्साह, समूह, भारतीय ग्राहकांची वाढती फॅशन क्रेज. कंपनीचं उत्पन्न आणि नफा दोन्ही वाढतोय. पण भाऊ, थोडे धोकेसुद्धा पाहिले पाहिजेत. शेअरचा भाव खूप प्रीमियम, व्हॅल्युएशन महाग. फॅशन इंडस्ट्री सतत बदलणारी, ट्रेंड चुकला की विक्री कमी. स्पर्धा: रिलायन्स ट्रेंड्स, झारा, H&M, Myntra. ग्रामीण भागात Zudio पोहोचलेलं नाही. ऑपरेटिंग मार्जिन तुलनेने कमी, कारण स्वस्त दर. म्हणजे फायदे आहेत, पण रिस्क पण आहेत. म्हणूनच निफ्टीचा नाना सांगतो, शेअर घेताना अभ्यास करा, संयम ठेवा आणि अंधानुकरण नको. करताना ट्रेंड आणि वेळ दोन्ही महत्त्वाचं. मजबूत कंपनी, स्पष्ट ट्रेंड आणि संयम, तरच नफा मिळतो. सेबी डिस्क्लेमर: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक आणि माहितीपर उद्देशासाठी आहे. कृपया शेअर बाजारात गुंतवणूक करण्याआधी स्वतःचा अभ्यास करा किंवा सेबी नोंदणीकृत सल्लागाराचा सल्ला घ्या. नफा हवाय का? मग ऐका निफ्टीचा नाना. धन्यवाद.